सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेडा या गावामध्ये प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणामुळे साठवण तलावाच्या पाण्याचा योग्य पर्याय बंदोबस्त न केल्यामुळं ग्रामस्थांच्या राहत्या घरात पाणी शिरले पाणी प्रशासन शासन गाड झोपेत मात्र ग्रामस्थ रात्रंदिवस जागते रहो ग्राहकांचं गावकऱ्यांचं मोठे हाल झाल तिटवी पाळसखेडा इथं नुकतेच दोन हजार पंचवीस मध्ये साठवण तलावाचं काम झालेलं आहे मात्र या साठवण तलावाच्या कामामध्ये प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी बेजबाबदार सारखे काम केल्यामुळे डोंगर दऱ्यांमधून नदीनं येणारे पाणी हे चक्क आता गावामध्ये शिरून गावकऱ्यांच्या घरात शिरलं आहे त्यामुळे गावकऱ्यांना रात्रीही डोळ्याला झोप नाही आणि पूर्ण रात्र जागून काढावी लागते अनेक का ग्रामस्थांचं अन्नधान्य पाण्यामुळे भिजून खराब होऊन उपासमारीची वेळ आलेली आहे मात्र शासन प्रशासन या गंभीर गोष्टींकडे कोणतीही दखल न घेता कोणतीही मदत न करता भूमिका आहे या गावातील साचलेल्या पाण्यामध्ये विषारी डास व मच्छर तयार होऊन त्यापासून गंभीर स्वरूपाचा आजार होत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय त्यामुळे पूर्ण गाव भयभीत झालेला आहे प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणामुळे ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय हजो पाऊस झालेला आहे पावसामुळे काय नुकसान झालेलं तुमचं काय पूर्ण घरात पाणीच पाणी माझ्या घरात जाण्यास काय नाही शांत व्यवस्था नाही ना चूल पेटले ना काही पेटी पाणी पाऊस येऊन तेवढं पाऊस घरामध्ये पाणी परत फिरलं ना चूल पेट आली ना काही जास्त दावत नाही पाण्यानं उपासमारीच वेळ आलेली आहे उपासमारी खायला काही नाही घरामध्ये पूर्ण धान्य बदलले उं टाकलं मासा धान्याने पाणी ते शासन प्रशासन काही दखल पिऊ पाहता येणार नाही हातरांना पण युनिपाळ काय बा आले म्हणून तुमच्या नावाचे तुमचं नाव सांगा मला कुठे राहतात दिपीपाळ शाळा पिपली तुमचं नाव सांगा दिलीपक निरम जाधव काय पावसाने काय नुकसान झालेलं आहे काय माणसानी या धरणाची धरणामध्ये पाणी साचलं या वर्षी सातून तलाव झालं त्या सातून तलावामध्ये पाणी जास्त साचल्यामुळं आमच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे आणि पाणी शिरल्याने घरातले धान्य बोलले झाले उपासमारीची वेळ आली आहे आज खायला घरामध्ये अन्न नाही आहे झोपायला जागा नाही आहे आणि वारसार आम्ही घेऊन जायचं कुठं आम्हाला इथं कोणी येऊन पाहायला तयार नाही आहे कर्मचारी नाही आहे कोणी अधिकारी नाही आहे त्यांना फोन केला ते जरा उडवाउडीचे उत्तर देता अर्ज करा रितसर करा त्यांचं म्हणणं असं आहे वरिष्ठ अधिकारी बेजाचं पण हा वरिष्ठ अधिकारी कोणीच नाही आले इथं जेही होय आहे एक पाडवी म्हणून तो आला होता काल त्यांनी असेच उडवडीचे उडीचे उत्तर दिले गाडीच्या खाली उतरला मी तुमची काय अपेक्षा आमची अपेक्षा काय आमचे ते घरामध्ये पाणी शिरलं आहे या पाणी शिरल्यामुळे आम्हाला कुठेतरी टेम्परेरी टेम्पररी म्हणावी तरी विल्हेवाट लावायला पाहिजे राहायला जागा दिली पाहिजे आणि जे आमच्या जागा संपादित झाल्या आहे त्याचा आम्हाला व्यवस्थित प्लॉट येण्याप्रमाणे माझं नाव अमोल सूर्यमान राहणार राहणारी आता हे जे साठवण पाण्याचं जे साठवण तलावाचं जे पाणी आहे हे गावामध्ये सुरू आहे यापासून नेमकं काय त्रास तुम्हाला काय सांगा पूर्ण घाणपाणी पाणी साचले त्यापासून आरोग्याला धोका आहे मच्छर डाळ त्यामुळं फार त्रास होत आहे पण शासन प्रशासन काही दखल घ्यायला तयार नाही का नाही काही आलेच नाही बघण्यासाठी कृष्णा भीमराव का राणा टिटवी काय जो पाऊस झालेला आहे आता या पावसामुळे आता साठवण तलावाचं जे पाऊस पाणी शिरलेलं आहे गावामध्ये यापासून काय त्रास होत नेमका त्रास म्हणजे इथे एक माझा एक प्लॉट घेतलेला आहे बांधलेला आहे म्हणजे अंदर पाणी बाहेर पाणी साचलेलं आहे राहायची व्यवस्था नाही आहे एवढे शासन प्रशासन आले का? होते काल आले होते पण ते बोलले की बाप्पा त्यानंतर त्यांना काही हेच बोलले नाही शासनाकडून काय अपेक्षा आहे शासनाकडून अपेक्षा अशी आहे की आम्हाला याचा मोबदला द्या किंवा आम्हाला या प्लॉटच्या जागी दुसऱ्या ठिकाणी प्लाट घेऊन द्या